कमून तोडतो तू झाड? तुला कोण सांगितलं तोडायचं झाड तुला हे चंदनचं? हा, कोण तोडा सांगितलं तुला हे चंदनाचं झाड?
कोण नाही.
मग तू कसं काय तोडलं ते झाड तू आता?
बघितलं.
कुठला आहे तू? थांब.
बाय वाटत आहे.
कमून तोडलं तू झाड? हा, काय नाव तुझं?
महेश बर्डे.
झाड कमून तोडलं ते तू? हा, करू का तुझ्या गुन्हा दाखल? थांब. पुन्हा झाडं वगैरे काय तोडायचे नाही. चंदनाचं झाड तोडलंय.